हे का नाही आमची रिंग?
हां.
हिला काय म्हणतात ग?
काय म्हणतात रे?
सांग ना काहीतरी, काय म्हणले?
रिंग? याला काय म्हणतात? पाईप.
हिला पाय म्हणतात. आणि
हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. सो आज काय झालं म्हणजे मी आज थोडासा मोबाईल बघितला होता दुपारी, थोडा वेळ जास्त बघितला होता. जास्त मला म्हणजे नेट लागतं, त्याच्यामुळं मी जास्त बघत नाही, रील्स वगैरे पण जास्त बघत नाही. सो आज थोडंसं दुपारी पण बघितला. एकतर तब्येत बरी नव्हती आणि मग म्हणजे थोडा वेळ म्हटलं चला मोबाईल बघूयात, तर माझं ना सगळं नेट संपलं. आत्ता म्हणजे ना मी आवरत होते रील्स काढायला वगैरे, ड्रेस वगैरे चेंज केला, आवरलं आणि रील्स काढायला वरती आले की मेसेज पडला 100% नेट संपलं. सो आता काही ह्यांना यायला मला वाटते उशीर होईल आणि अंधार जर पडला तर रील्स अजिबात नाहीत येत त्या अंधारामध्ये. सो बघत मी ह्यांना कॉल केला, थोडंसं लवकर या, माझं नेट संपलं आहे. <laughs> तर ते म्हणतायत की हो तुझ्या रील्ससाठी मी येतो लवकर, म्हणे घरी बघू थोडं लवकर जर आले ना, कारण की कधी कधी थोडंसं लवकर येत आहेत, कधी कधी थोडंसं उशीर होतो. सो थोडं लवकर आले तर रील बनवणार आहे, नाहीतर मग आज काही रील अपलोड पण नाही होणार आहे, बनवणं पण नाही होणार आहे. फक्त आज म्हटलं एक ब्लॉग शूट करूया. आणि रुद्रांशी तर रुद्रांशचं खेळणं चालू आहे, तर तो म्हटला मम्मी चल मला थोडा वेळ खेळायचं आहे. सो मी स्वयंपाक बनवायला घेणार होते, पण त्याला थोडंसं खेळायचं होतं, मग आलो थोडा वेळ वरती.
शेवटी काठी फिरायची.
तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. ना रील्स बनवायच्या म्हटल्यावर आणि परत ब्लॉग्स वगैरे, तरी पण ना माझं जे हेअरस्टाईलचं चॅनल आहे ना त्याच्यावरती ना म्हणजे खूप दिवस झालं माझ्याकडनं हेअरस्टाईल बनवणं होत नाहीत.
लय फिरवणार.
म्हणजे जसं की आम्ही इकडं नवीन जागेवर राहायला आलोत ना तेव्हापासनं म्हणजे हेअरस्टाईलवरच्या ज्या मी जुने व्हिडिओ होते तेच थोडेसे डाउनलोड करून अपलोड करून एकाच दुसरा म्हणजे असा आम्ही अपलोड केलेला होता. सो त्याच्यावर तर अजिबात म्हणजे माझं काम नाहीच आहे म्हणायचं, बंदच आहे त्याच्यावरती. तर आता फक्त ब्लॉगच्या चॅनलवरती टाकते, ते चांगलं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे, व्ह्यूज वगैरे छान व्यवस्थित येत होतात. पण ना मेन म्हणजे मला तिथं ना जागा वगैरे हेअरस्टाईल वगैरे बनवायला छान जागा होती आणि इथं मेन म्हणजे मला कुठे हेअरस्टाईल बनवात, कुठं व्यवस्थित ब्राईटनेस येईल वगैरे, त्याच्यामुळे मला इथं ना म्हणजे अजून तरी बनवणं नाहीच होतं आहे. कारण की रुद्रांश मी जेव्हा हेअरस्टाईल वगैरे बनवत असते ना तेव्हा तो खूप मधी मधी करतो आणि मला बनवून देत नाही. आणि खाली तर खूप अंधार आहे, तर मला टेरेसवरती म्हणजे छान जागा आहे एका जागेवरती इथं, पण इथं पण टेरेसवरती पण काम चालू आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रुद्रांशला जर सोबत आणलं तर तो मला अजिबात हेअरस्टाईल बनवून देणार नाही, आणि खाली जर तो झोपला तेव्हा जर मी बनवली तर खाली खूप अंधार आहे, म्हणजे क्लॅरिटी दिसणार नाही, ब्राईटनेस अजिबात दिसणार नाही.
सो आत्ता म्हटलं जाऊ दे, आता शाळा चालू झाल्या त्याच्या आणि तो स्कूलमध्ये चालला की मग अजून तरी 1-2 महिने मला वाटतं की त्याच्यावरती हेअरस्टाईल कंटिन्यू येणार नाही. तर सो मी जास्त करून आता डमीवरच हेअरस्टाईल बनवणार आहे. मी स्वतःच्या माझ्या हेअर्सवरती बनवत असते, पण म्हटलं चला डमीवरच्या पण बनवूयात, कारण की ना आपल्याला एकदम असा व्यवस्थित टाईम वगैरे भेटला ना, सो तो घरी असतो आणि रुद्रांश माझ्यासोबत असले ना मला म्हणजे कोणतंच काम करून देत नाही. ब्लॉग्स वगैरे मी शूट करते, त्याला काही नाही, फक्त हेअरस्टाईलचं वगैरे रील्स पण मी काढते, रील्समध्ये पण तो छान रील्स वगैरे काढतो, पण हेअरस्टाईल अजिबात नाही बनवून देत तो. त्यामुळं थोडंसं म्हणजे थोडे दिवस अजून नाही देणार. तो चॅनल माझं इतकं डाऊनमध्ये गेलं आहे की विचारूच नका. नाही सबस्क्रायबर वाढत आहे, नाही वॉच टाईम वाढत आहे, अजिबात नाही. व्ह्यूज पण नाही, एवढे डाऊन झाले, जिथं हजारात येत होते तिथं म्हणजे 100 पण नाही येत आहेत, त्याच्यापेक्षा कमी होत आहेत. कारण की मी फक्त रिअपलोड करते त्याला, म्हणजे रिअपलोड करायला नाही चालत आहे, पण तरी पण मी थोडंसं म्हणजे कट करून किंवा 2 व्हिडिओ एक जॉईन करून थोडंफार कसे तरी बनवते, म्हणजे कधीतरी टाकते, एका दिवशी टाकते, एका दिवशी नाही टाकत. त्याच्यामुळं ना माझं ते पूर्ण डाऊन, एकदम डाऊन गेले ते चॅनल माझं. मला ते परत करायचं आहे ग्रो, पण आता कधी टाईम भेटतो आहे, कारण की एकतर मी तो झोपलेला असताना मी वर येऊन रील्स हेअरस्टाईल व्हिडिओ नाही बनवू शकत आहे, कारण तो झोपलेला असेल. तो जर बेडरूममध्ये झोपला असला तर मला किचनमध्ये पण असेल तर माझं म्हणजे मला वाटतं की बेडवर झोपलेला आहे तो, म्हणजे असं एकट्याला मला ठेवायला अजिबात नाही आवडत आहे. आणि टेरेसवर एवढ्यावर येणं तर शक्यच नाही तिसऱ्या मजल्यावरती, कारण की त्याला खाली एकट्याला ठेवून त्याच्या पप्पाला अजिबात सुट्टी नसती. आणि ज्या दिवशी सुट्टी असेल ना त्या दिवशी आमचं पूर्ण <laughs> दिवस म्हणजे कामच जातं, पूर्ण दिवस असाच जातो आमचा. तेव्हा तर ना बाहेर गेलो तर ब्लॉग्स बनवून होतो, नाही तर ब्लॉग्स पण अजिबात नाही बनवून होत. तर म्हटलं थांबा थोडे दिवस, एकदा तो जर शाळेत चालला तर मग त्याच्या पण मी कंटिन्यू बनवणार आहे. तोपर्यंत ना मला ह्या ब्लॉगच्या चॅनलला खूप सारा सपोर्ट करा सगळे, जास्त व्हिडिओ शेअर करा, पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे मला हे चॅनल तरी थोडंसं ग्रो होईल, कारण की मी खूप दिवसापासून व्हिडिओ बनवते पण जास्त काही माझं ग्रो वगैरे नाही होत आहे. तर म्हटलं चला आज ब्लॉग्स बनवूयात आणि एक अर्धी की रेसिपी पण थोडीशी ॲड करूयात, कारण की ना ब्लॉग्स माझे खूप छोटे छोटे आले होत आहेत, कारण की मी डेली रुटीन वगैरे नाही दाखवू शकत आहे, कारण की अंधार असतो घरामध्ये, सामान कुठं पण ठेवलेलं असतं, व्यवस्थित नसतं, तर मग मला तसं जास्त नाही आवडत आहे. त्याच्यामुळे मग ब्लॉग्स पण असे दुसरे जसे बनवतात डेली ब्लॉग्स वगैरे, किचनचा आहे काम वगैरे, ते तसं मी नाही अजून बनवू शकत आहे. असं चला आता रुद्रांश थोडासा खेळतोय, ह्यांची अर्धा तास वाट बघते. हे जर अर्धा तासामध्ये आले, म्हणजे अंधार पडायच्या अगोदर जर आले तर मग रील्स बनवणार, नाहीतर मग स्वयंपाक बनवायला घेणार, कारण की एकतर माझी तब्येत बरी नव्हती, मी सगळे टॅबलेट्स खाल्ली, कारण की मला खूप सर्दी वगैरे झाली. आता बरं वाटते, कारण की थोडी झोपले, टॅबलेट्स वगैरे घेतल्या तर आता बरं वाटतंय. परत अजून तसंच होतं सकाळच्याला, अजून 2-3 दिवस झालं सकाळच्याला इतका त्रास होतो ना, म्हणजे थंडी वगैरे नाही तरी पण मला सर्दीचा सकाळी त्रास होतो. म्हणजे ह्या टाईमला थोडं फ्रेश वाटतं ना मला रील्स काढायचे असलं की, तब्येत बरी नसली तरी मी छानपैकी आवरल्या ना मग माझा छान मूड असतो, तेव्हा मी रील्स बनवते. आता सध्या पण मी आजारी आहे, पण तरी पण थोडंसं बरं वाटायला आणि मला रील्स काढायला म्हणले की आजारी असले तरी मला छान वाटतं रील्स बनवाय पुरतं. <laughs> माहीत नाही मला तसं का होतं, पण रील्स बनवायला म्हणजे मी स्वयंपाक वगैरे बनवते, असं नाही की मी आजारी आहे आणि काही स्वयंपाक बनवते, सगळं काम करते. फक्त काय होतं थोडासा उशीर होतो, म्हणजे बरं वाटत नसेल तर थोडा वेळ आराम करायचा, नंतर काम करायचं, पण रील्स टाईम टू टाईम बनवते. सो फक्त आजच नाही बनवते रील्स, मला आज खूप म्हणजे असं वाटतं की मी का मोबाईल बघितला, मी का नेट संपवलं, मला इतकं कसतरी वाटतं ना, मला ती रोजची सवय लागली ना, तर रील्सशिवाय मला अजिबात नाही करमत आहे. सो चला, सो बघू शकता ह्याचं काम चालू असतं, डोळ्यात जाईल. रुद्रांश काय बनवणार आहे तू? रुद्रांश पण ना छान नवीन मस्त ड्रेस घातला, म्हणला मम्मी मी पण आवरतो, तर तो पण आवरून आलाय छान गंध वगैरे लावून मस्त. पूजा वगैरे रुद्रांशने केली, माझी तब्येत थोडीशी बरी नव्हती म्हणून. पूजा वगैरे केली ना तू?
हा, केली ना.
कधी केली पूजा?
गंध लावलाय.
सकाळी सकाळी. मम्मीला बरं नसलं की रुद्रांश पूजा वगैरे सगळं आवरतो ना.
पुस्तक नाही वाचलं ना. जाऊ द्या तू देवाचं, जाऊ द्या. तू
पुस्तक वाचलं नाही, त्याला अजून वाचायला येत नाही, त्यामुळे फक्त आंघोळ घालतो, गंध लावतो.
मला वाचावं लागतं ना.
माझ्यासोबत, हो, माझ्यासोबत वाचायला लागतं पुस्तक.
तुझ्या पाठीमाग पाठीमाग म्हणावं लागतं ना.
काय काय म्हणतो तू माझ्या पाठीमागे पाठीमागे सांग बरं.
लक्ष्मी माताचं.
अजून?
अजून हनुमान चालीसा.
अजून?
अजून बजरंग बाण.
बजरंग बाण आहे.
हा?
मारुती स्तोत्र.
मारुती स्तोत्र आणि बजरंग बाण.
बजरंग बाण नाही म्हणत आपण अजून. अजून?
बजरंग बाण म्हणत.
अजून काय म्हणतो स्वामी समर्थाचं?
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अष्टक मंत्र.
अष्टक मंत्र नाही, तारक मंत्र.
श्री स्वामी समर्थ तारक मंत्र. निशंक हो भय निर्भय हो हो मना रे, प्रचंड स्वामी बळ पाठीस रे.
निर्भय हो मना रे. हां.
आणि त्याच्या
अजून जप कोणता करतो जप?
हा?
जप कोणता करतो?
राधाकृष्ण श्री स्वामी समर्थ.
गुड. हो, काठी फिरवायचा व्हिडिओ काढते. त्याला ना काठी फिरवायला एवढं आवडतं आणि त्याला स्वतःला ना, म्हणजे मी कशी जशी त्याच्यासोबत काही रील्स बनवते आणि मी माझ्या स्वतःच्या काही रील्स बनवते, कारण की तो काय करतो, एक दोन रील्स बनवतो की त्याचा मूड म्हणजे लगेच त्याला वाटतं की मी खेळावं. मी बोलवलं रील्स काढायला लगेच येतो, एक रील्स बनवतो, लगेच खेळायला जातो. आणि मग त्याला वाटतं की जशी मम्मी एकटीची स्वतःची रील्स बनवते तशी मला स्वतःची एकटीची बनवायची. लगेच म्हणतो मम्मी मी म्हणजे असं खेळतो किंवा मी पळतो, तू माझे रील्स बनव. सो काल एक बनवली होती.
माझे असले का नाही?
बनवलं की. हां, त्याला व्हिडिओ बनवायला खूप आवडतायत ना रुद्रांश?
हा.
फक्त लागू देऊ नको हा.
जोरात.
लई जोरात नाही, फक्त लागली नाही पाहिजे हं. छान येते ना?
हा.
असं पकडायचे.
एका हाताने फिरव बरं. एक हाताने नाही येत ना? <laughs> येते की, फक्त लागली नाही पाहिजे हं. हात लांब धर आता, साईडला हात धर असं असं. हां, तशी तशी बरोबर. थोडीशी लांब हात धरायचा. हां, आणि दोन्ही हाताने फिरव पटपट. हा, एका साईडने फिरवायची, एका डायरेक्शनने फिरव. हा, तशी सेम फिरव पटपट, फिरव की.
दोन्ही हाताने काय?
हा, दोन्ही हाताने, दोन्ही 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 हाताने. <laughs> छान की, मस्त. बसू दे की थोडा वेळ. सो आत्ता मला वाटत नाही की हे थोडे लवकर येतील.
मांडू बसतो.
पडली काठी.
रंग होती.
सो आज मला वाटते की नाही रील बनवणं होत, कारण की ना बरेच वेळ झाले, म्हणजे आम्ही अर्धा तास थांबलो आहेत, म्हणजे अजून अंधार नाही पडला. अंधार म्हणजे उजेड आहे छान रील्स बनवायला, पण आता हे किती वेळ येत आहेत ना माहिती नाही.
मांडव की मम्मी, मला मांडव.
सो आज रील्स नाही येणार आहे. तर चला, स्वयंपाक वगैरे बनवून घेऊया. अरे नको रे, एक मिनटं.
हे का नाही आमची रिंग?
हां.
हिला काय म्हणतात ग?
काय म्हणतात रे?
सांग ना काहीतरी, काय म्हणले?
रिंग? याला काय म्हणतात? पाईप.
हिला पाय म्हणतात. आणि रात्री काहीतरी म्हणलं होतं की काल हिला आणि जवळ.
काय म्हणले होते? जायचं आता स्वयंपाक बनवलं रुद्रा?
रे बघ ना हे.
होय?
हे रेस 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 आणि टोक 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 टोक.
जायचं का स्वयंपाक बनवायला, का तू खेळणार आहे थोडा वेळ?
आणि हे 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 हे.
सांग की.
आणि हिला काय म्हणतात सांग ना.
होय, जायचं? चौकोनी रे तो.
तो टोक नाही.
मग कसला आहे?
सांग ना.
तू सांग की.
अरे टोक टोक टोक.
तू सांग, तू सांग, तू सांग.
रेस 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 रेस, सांग काय म्हणतात.
चला, अजून आले नाहीत ते, वेळ लागेल. तर ते आले, कारण की आम्ही टेरेसवरती, ते जर आले तर कळणार बी नाही. त्या म्हटलं चला खाली जाऊन बसूयात. कारण की ते काय 2-3 वेळेस काय झालं होतं की आम्ही रील्स बनवत होतो वरती, अपलोड वगैरे करत होतो, तेव्हा ते खाली येऊन बसले होते. आम्हाला रूममध्ये काहीच माहिती नाही. तर कॉल केला, येतो म्हटले 10-15 मिनटात. तर अजून आहे, अंधार नाही पडला. तर आले तर लगेच मग मोबाईल घेऊन, हॉटस्पॉट घेऊन मग रील्स बनवूयात. आणि नाही जर म्हणजे उशीर जर झाला तर मग स्वयंपाक करायला घेऊयात, कारण की मग आज नाही होणार आहे. तर एखादी म्हणजे पहिली रील्स वगैरे असेल तर ती पण कधी कधी मी म्हणजे डाउनलोड करून अपलोड करत असते, म्हणजे जेव्हा माझे रील्स काढणं होत नाही तेव्हा. तर आज मेन म्हणजे मी यूट्यूबवरचा व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे आणि त्याच्यामुळं थोडंसं नेट बघितलं, त्यामुळं संपलं. शक्यतो मी म्हणजे नाही एवढं संपवते, आज संपलं आहे. तर चला, ते जर आले थोडा वेळात तर रील्स बनवूयात, नाहीतर मग स्वयंपाक करायला घेऊयात. रुद्रांश, रुद्रांश, चला चल, आहो आले का बघून येऊयात.
सो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे, ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं, नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आता घालू नको, तसं करायचं नाही, झाड तुटल ना. चल.
भीमरूपे महारुद्र.